नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ड्रीम पोस्टमध्ये तुम्हा सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल 2024मधील सहकार हा चॅप्टर पाहत आहोत. ॲक्च्युली तो उद्योग आणि सहकारचाच पार्ट आहे, आपण त्याला सेपरेट याचा व्हिडिओ बनवतोय. तर आपल्याला सिलेबसमध्ये दाखवतो अगोदर सहकार जो आपला टॉपिक आहे त्याच्यामध्ये. तर बघा, सहकार 2.3. तर याच्यावर जनरली आपल्याकडं ऑन अन ॲव्हरेज 5 प्रश्न विचारले जातात. तर मागच्या वर्षी त्यांनी काही प्रश्न काही सिम्पल विचारले होते, काही डिफिकल्ट विचारले होते, राईट. तर काही थोडे मीडियम लेवलचे देखील होते. तर आता हे डिपेंड करते की तुम्ही कुठला सोर्स वापरताय. ॲक्च्युली आपल्या नोट्समध्ये, मी बुकमध्ये नाही म्हणत, नोट्समध्ये म्हणतोय, त्या ऑलरेडी गोष्टी कवर केलेल्या होत्या, कारण बुक तर आपल्या नंतर आलं, ते <clears throat> notes वगैरे जे आहेत आपल्याकडे आपल्या एक्झामच्या आधीच तयार झालेल्या होत्या, राईट. तेच आपण पुढं प्रिंटिंगला दिलं होतं, तुम्हाला माहीत असेल. तर मला सांगायचा पर्पज हा की कोऑपरेटिव्ह अर्थात सहकार क्षेत्रामध्ये आजकालचे प्रश्न विचारतात, काही प्रश्न थोडंसं तुमच्या रेफरन्सच्या बाहेर जाऊ शकतात, त्यावर तुम्हाला मी आत्ताच थोडीशी आयडिया देऊन ठेवतोय. आणि आपण थोडंसं आपल्या बुकमध्ये देखील अजून थोडंसं व्हॅल्यू ॲडिशन करणार आहे त्या अँगलने, जेणेकरून कसं होईल, तुम्हाला सहकाराविषयी जर अजून काही वेगळा प्रश्न आला तर तो तुम्हाला टॅकल व्हावा. आता सध्या आपल्याला इकॉनॉमिक सर्वेच्या अँगलने पाहिजे, तर तुम्हाला मी ते सांगतो. बघा, आता सहकार चळवळ आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की सहकार चळवळ नेमकं कशासाठी आपण उभारतो. तर आपल्याला महत्त्वाची दोन क्षेत्र माहिती आहेत, कुठली तर सरकारी क्षेत्र, ज्या ठिकाणी सरकार काय करत असतं, उद्योग चालवत असतं. दुसरं असतं तुमचं खाजगी क्षेत्र. तर ह्या व्यतिरिक्त देखील अजून अतिरिक्त क्षेत्र ते म्हणजे तुमचं सहकारी. लक्षात घ्या, सहकारी म्हणजे काय तर तुमचं कोऑपरेटिव्ह फील्ड. आता कोऑपरेटिव्हची गरज का पडली, तर आपल्याला एक गोष्ट माहिती की सरकारीमध्ये सरकारचा रोल महत्त्वाचा असतो. आता दरवेळेस सगळ्याच सेक्टरमध्ये सरकार रोल प्ले करेल याचं काही गॅरंटी आहे का, कारण सरकारला एवढा वेळ नसतो. आता ठीक आहे, आपण भारताने सुरुवातीला जी अर्थव्यवस्था स्वीकारली ती एक प्रकारची प्लॅनिंग केलेली आपली अर्थव्यवस्था होती आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा सरकारी कंपन्या होत्या, अजून देखील आहेत, बरोबर. पण आपल्याला नंतर कळलं की सरकारने बिझनेस करणे सरकारचं काम नाही आहे, राईट. म्हणजे <clears throat> असं म्हटलं जातं ना की मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्झिमम गव्हर्नमेंट, हा आत्ता सध्या नवीन सरकारचा एक नारा आहे की मिनिमम गव्हर्नमेंट आणि मॅक्झिमम गव्हर्नन्स असं सरकारचा नारा आहे. तर ह्या केसमध्ये सरकार काय करतं, तर पब्लिक सेक्टरमधलं स्वतःचं अंग काढून घेत राहतं आणि मग ती जबाबदारी कोणाला दिली जाते, तर खाजगी क्षेत्राला. तर खाजगी क्षेत्र हे देखील चांगलं आहे, त्यात काय वाईट नाही आहे. पण सहकारी क्षेत्राचा फायदा कसा, तर सहकारी क्षेत्र हे दोघांचं संगम म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो की सहकार क्षेत्र काय करतं, तर दोन क्षेत्रांचं कल्याण करतं, सॉरी दोन क्षेत्रांचा संगम करतं. एक असं त्याचं म्हणजे समाजाचं कल्याण, राईट. समाजाचं कल्याण.
त्याचबरोबर राष्ट्राची प्रगती. आता या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली आपल्याला जर करायच्या असतील तर सहकार क्षेत्र आपल्याला कामाला येतं. आणि समाजाचं कल्याण कसं, तर सहकार क्षेत्रामध्ये लोक असतात ते सभासद असतात, ते बरोबर जे ॲक्च्युली समजा आता एखादं दूध डेअरी असेल तर ज्यांचा दुधाचा व्यवसाय, बरोबर का, जे दूध उत्पादन करतात तेच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. तसंच शेतीसाठी असेल, तसंच बाकी इतर फील्डसाठी असेल. त्याच्यामुळे तुम्ही लोकांना ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व करून त्यांना काय करून देतात, फायदा करून देतात. त्यांचा काहीतरी एक समान उद्दिष्ट असतात आणि त्या समान उद्दिष्टासाठी ज्यावेळेस लोक एकत्र येतात, एखादा व्यवसाय करतात, एखादा इंडस्ट्री उभारतात, आपण त्याला थोडक्यामध्ये सहकार असं म्हणतो. आता या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण सहकारच्या चॅप्टरमध्ये पाहिलेल्या आहेत. आता आपण थोडंसं काय करूया, सर्वेच्या अँगल याच्यामध्ये विचार करूया. बघा, सुरुवातीला आपल्याला माहिती की सहकार चळवळ जी आहे ती शक्यतो कृषी पतपुरवठ्यासाठी मर्यादित होती, बरोबर. तर मग नंतर नंतर ती कुठे विस्तारली, तर वित्तमध्ये आली, कृषी प्रक्रियामध्ये आली, पणन म्हणजे बाकी तुमच्या डिस्ट्रीब्युशन मार्केटिंगमध्ये आली, त्याच्यानंतर गृहनिर्माणमध्ये आली, दुग्ध व्यवसाय, साठवण, वस्त्र उद्योग, मत्स्य व्यवसाय, असं ते आता वेगवेगळ्या फील्डमध्ये पसरत आहे, राईट. आणि महाराष्ट्र सरकार देखील त्याच्यामध्ये कमी नाही. आपण सगळ्यात पहिल्यांदा कायदा जो आणला तर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 हा आपण कायदा आणला होता. तर हा कायदा पाठ करून ठेवा, कारण आता 2023मध्ये त्याच्यावर प्रश्न विचारलेला होता. त्यांनी ॲक्च्युली डायरेक्ट नव्हता विचारला, इनडायरेक्ट, की त्यांनी 1960ला दुसराच कायदा दिला होता. आणि ॲक्च्युली 60चा कायदा कुठला आहे, तर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम कायदा 1960चा आहे. तर या अंतर्गत आपण काय करतो, सहकारी संस्थांची नोंदणी करून घेतो, राईट. आता 2023ची आकडे आपण जर पाहिली तर 31 मार्चपर्यंत किती तो आपल्याकडं सहकारी संस्था होत्या, तर जवळपास 2.24 म्हणजे जवळपास 2.25 लाख एवढ्या सहकारी संस्था होत्या. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा कोणाचा आहे, तर सहकारी गृहनिर्माण संस्था, लक्षात घ्या, म्हणजे हाऊसिंग सोसायटीज, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा वाटा सगळ्यात जास्त होता ह्या टोटलपैकी 56%. म्हणजे बघा ना, 2.25 लाखाच्या 56% जर आपण विचार केला तर ते राऊंड फिगर जवळपास किती होते, ते 1.25 लाखाच्या वर होऊन जातं, लक्षात घ्या ते, राईट. तशा प्रकारे आता सहकारी संस्थेच्या ठिकाणी माहिती दिलेली, हे काय तुम्हाला एक्झामच्या कामाचे नाही आहे. आता सहकारी संस्थांचं भांडवल वगैरे हे देखील काय जास्त एक्झामच्या इम्पॉर्टंट नाही आहे. सहकारी संस्थाच्या ठिकाणी बघा तुम्हाला आकडेवारी दिली की सध्या किती, तर तुम्ही पाहू शकता की 71 साली किती होती, तर जवळपास 42,000 होती. तुम्हाला जस्ट ट्रेंड दाखवण्यासाठी करतोय मी. 72 साली किती होती, 71-72 साली 42,000 होती. नंतर ती बघा वाढत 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 ती वाढत वाढत कुठपर्यंत गेलेली आहे, म्हणजे ट्रेंड जो आहे ना इन्क्रीजिंग ट्रेंड आहे. मध्येच फक्त एकदा थोडीशी खाली 2021ला, त्याचं कारण देखील तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी कोविड होता, तर कोविडमुळे थोडीशी ते कमी झालं होतं, पण आता आपण पाहतो की ती संख्या वाढतच हळूहळू वाढत चाललेली आहे. तर 2,24,847 अशा प्रकारे ते आहे. पण हा जो टाईम आहे ना 2011पर्यंत, हा टाईम तुम्ही पाहू शकता पीक टाईम आहे बऱ्यापैकी, राईट. पण नंतर तो बऱ्यापैकी स्टेबल झाला आहे. याचं कारण देखील तुम्हाला माहीत असेल की बरेच आपले सरकार चेंज झाले आणि सध्या असं म्हटलं होतं की BJP सरकार जे आहे, BJP सरकार बऱ्यापैकी कोऑपरेटिव्ह सेक्टरला बऱ्यापैकी थोडंसं कमी करत आहे. आता हे आपण काय आरोप वगैरे करत नाही, तरी तुम्हाला फॅक्च्युअल गोष्टी सांगतोय. याचं कारण का की सहकारी क्षेत्रामध्ये असणारं कर्जाचं प्रमाण, कर्जबाजारीपणा भरपूर आहे. म्हणजे कर्ज घेतलं एका कामासाठी पण त्याचा वापर होतो दुसऱ्या कामासाठी. म्हणजे कर्जामुळे काय होतं ना, बरेचसे कारखाने दिवाळखोरीत निघालेत. दुसरं क्षेत्र म्हणजे काय, तरी सहकार क्षेत्रामध्ये म्हणावं तेवढं इफिशियन्सी नाही आहे, राईट. म्हणजे खाजगी क्षेत्रामध्ये जेवढी इफिशियन्सी असते तेवढी तिकडे सध्या राहिली नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्यामध्ये असणारं पॉलिटिक्स. आता कसं आहे, पॉलिटिक्सच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर सहकार क्षेत्र बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, राईट, बऱ्यापैकी. आणि त्याच्यामुळे मग एक प्रकारे पॉलिटिकली काउंटर करण्यासाठी त्या ठिकाणी तशा प्रकारे प्रयत्न केले जातात. आता जसं मी तुम्हाला या गोष्टी ऑब्जेक्टिव्हली सांगतोय, तुम्ही कुणीच्या पर्सनली घेऊ नका. I hope तुम्हाला ते गोष्टी कळून गेल्या असतील. तर जवळपास बघा 2.25 लाख <clears throat> एवढं तुमच्या सहकारी संस्था आहेत. हां ठीक आहे, आता मी तुम्हाला सहकारी संस्था सांगितल्या की सहकारी संस्था गृहनिर्माणमध्ये वाढत आहेत पण बाकीचे थोड्याशा कमी होतात. म्हणजे काय, सहकारी कारखाने म्हणावे तेवढे राहिले नाही, कारण बरेचसे दिवाळी खोरीत निघाले त्या अँगलने. नंतर आता आपण काय करूया, एक एक महत्त्वाचे त्याच्यामधल्या संस्था पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे शिखर व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका. तर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही लक्षात ठेवा राज्यातील शिखर सहकारी बँक आहे, म्हणजे ॲपेक्स बँक आहे सहकारी बँकांमधली. आणि त्याच्यामध्ये एकूण जर राज्यामध्ये विचार केला तर 31 हे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहेत. ठीक आहे, किती आहेत? 31, 34 नाही, 36 नाही, एकूण किती आहेत? 34 आहेत. ठीक आहे. नंतर पॅक्स, पॅक्स म्हणजे काय? प्रायमरी ॲग्रिकल्चर कोऑपरेटिव्ह सोसायटीज, आपण त्याला शॉर्टमध्ये पॅक्स असं म्हणतो, प्राथमिक कृषी पतपुरवठा सहकारी संस्था. आता ही संस्था काय करतात, शेतकऱ्यांना लक्षात घ्या लघु मुदतीचं कर्ज देतात, राईट. तर 31 मार्च 2023 पर्यंत त्यांची संख्या किती होती, तर 21,082 एवढी होती. ही आकडेवारी पाठ करा, हे देखील विचारले जाते. सगळ्यात एक लक्षात घ्या, पॅक्स कोड आहे ते महाराष्ट्रामध्ये, एक नंबर रँक कोणाचा आहे तर महाराष्ट्राचा, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त पॅक्स कोड आहे ते महाराष्ट्रामध्ये आहेत, राईट. त्याच्यानंतर आता <clears throat> प्राथमिक संस्थांची या ठिकाणी माहिती दिली, ती काही गरजेची नाही तुम्हाला. त्याच्यानंतर प्राथमिक कृषी पतसंस्थांचे सध्या आपले संगणीकरण करतोय, म्हणजे काय, त्यांचा आपण मॉडर्नायझेशन करतोय, कम्प्युटरायझेशन करतोय, लक्षात ठेवा. आणि हा प्रकल्प आपण कधी हाती घेतला होता, तर 29 जून 2022ला हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. आपण त्यांना मॉडर्नाइज करतोय, त्यांचं कम्प्युटरायझेशन करतोय. त्यानंतर कृषी प्रक्रिया सहकारी संस्था, आता ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग कॉर्पोरेटिव्ह सोसायटीज, तर अशा प्रक्रिया करणाऱ्या ज्या संस्था असतात, सहकारी संस्था, त्यांना स्थापन करण्यासाठी राज्य सरकार अर्थसहाय्य प्रोव्हाइड करतं. मग त्याच्यामध्ये सहकारी कारखाने, सॉरी साखर कारखाने, कापूस स्पिनिंग, घासाळ्या बांधणी संस्था, सूतगिरण्या, हातमाग व यंत्रमाग, दुग्ध, मत्स्य व्यवसाय, भात गिरण्या, तेल गिरण्या, इतर प्रक्रिया केंद्रे या सगळ्यांचा याच्यामध्ये समावेश होतो. सध्याच्या घडीला आपण जर विचार केला तर 2023 रोजीपर्यंत 24,489 एवढ्या कृषी प्रक्रिया सहकारी संस्था आहेत. किती? 24,000. राऊंड फिगर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर 25,000 असं तुम्ही करू शकता. <clears throat> ठीक आहे. आता तुम्हाला कृषी प्रक्रिया संस्था दिल्यात, राईट. तर ओव्हरऑल कसं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा कोणाचा येतोय, तर दुग्ध, लक्षात ठेवा, दुग्धांचा वाटा सगळ्यात जास्त आहे. कृषी प्रक्रियेमध्ये सगळ्यात जास्त कुठल्या संस्था आहेत, तर दुग्धांच्या संस्थांचा वाटा या ठिकाणी जास्त आहे. वाटलं या ठिकाणी मी थोडासा कलर चेंज करतो, राईट. तर बघा, दुग्धाचा वाटा सगळ्यात जास्त आहे, एक नंबर. दोन नंबर वाटा येतो तो तो म्हणजे लक्षात ठेवा इतर प्रक्रिया करणाऱ्या संस्था. पण तुम्हाला एकच लक्षात ठेवा, कुठल्या, तर दुग्धवाले सगळ्यात जास्त आहेत त्याच्यामध्ये, <clears throat> right. त्याच्यानंतर आता सहकारी कारखान्यांचा आपण विचार केला तर 2030 पर्यंत किती आकडेवारी होती त्यांची? 172 एवढ्या नोंदणीकृत होते. हां, त्यातले काही चालू असतील, काही बंद असतील, पण नोंदणीकृत म्हणजे फक्त नोंदणी झालेले जर विचार केला तर 172 एवढे होते, राईट. त्याच्यानंतर जर आपण सहकारी दुग्ध संस्थांचा विचार केला तर किती होत्या? तर 12,656 एवढ्या सहकारी दुग्ध संस्था होत्या, लक्षात ठेवा. आणि दुग्ध संघ किती होते? तर 72 एवढे दुग्ध संघ होते सहकारीमध्ये, ठीक आहे. तर 12,000, त्याच्यानंतर 73 वर सहकारी कारखाने किती सांगितले? 172, लक्षात ठेवा, साखर कारखाने. त्याच्यानंतर <clears throat> आता कापूस पिंजणी आणि घासाला बांधणी करणाऱ्या संस्था किती आहेत? तर 84, लक्षात ठेवा. 2023 पर्यंत 84 एवढ्या कापसाच्या रिलेटेड संस्था आहेत, एवढं पाठ करून ठेवा. त्यानंतर सहकारी सूतगिरण्या किती होत्या? तर 208 होत्या. त्यापैकी किती कार्यरत आहेत? तर 57 कार्यरत आहेत. 208 या सहकारी सूतगिरण्या आहेत, त्यापैकी 57 काय आहेत? कार्यरत आहेत, ठीक आहे. 23 पर्यंत 208 पैकी 57, राईट. त्यानंतर पुढचं बघा, आता आपल्याला हातमाग आणि यंत्रमाग संस्था पाहूया. हातमाग म्हणजे काय? यंत्राचा वापर न करणाऱ्या, हातावर <clears throat> धागे कापड विणणाऱ्या आणि जे काय असेल ते. आणि दुसरं हा यंत्रमाग म्हणजे काय? यंत्राचा वापर करून करणाऱ्या. तर हातमागवाल्या संस्था किती आहेत? तर 607. आणि यंत्राचा वापर करणारे किती आहेत? तर 1645, लक्षात ठेवा. यंत्रांचा जास्त आहे, यंत्र हा जास्त प्रकार आहे हातमागपेक्षा. त्यानंतर मच्छीमार सहकारी संस्था. आता मच्छीमार सहकारी संस्था आपल्याला माहिती आहे, जे मासेमारी करतात आपण त्यांना मच्छीमार म्हणतो. तर अशा किती सहकारी संस्था आहेत? 3262 एवढ्या संस्था आतापर्यंत आहेत, 3262. नंतर पणन करणाऱ्या संस्था. तर पणन संस्थेची रचना आहे ना महाराष्ट्रामध्ये, ही त्रिस्तरीय आहेत. कशी आहेत? थ्री टियर आहे. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी पणन संघ मर्यादित ह्याच्यामधली ॲपेक्स संस्था आहे. कशी ही ॲपेक्स म्हणजे शिखर संस्था आहे. जिल्हा स्तरावर कुठल्या संस्था आहेत? जिल्हा सहकारी पणन संस्था. ग्राम स्तरावर कुठले आहे? तर ग्राम स्तरावर प्राथमिक सहकारी पणन संस्था, अशा प्रकारच्या संस्था कार्यरत आहेत. नंतर बिगर कृषी म्हणजे काय? नॉन ॲग्रिकल्चर, लक्षात घ्या, नॉन ॲग्रिकल्चर कॉपरेटिव्ह सोसायटी असतात. तर अशा किती आहेत? 21,007 एवढ्या बिगर म्हणतो ना आपण कृषी सहकारी पतसंस्था आहेत, ठीक आहे. त्यापैकी नागरिक किती आहेत? त्यापैकी नागरिक आहेत जवळपास 14,000, म्हणजे नागरिकांचं प्रमाण जास्त आहे बिगर कृषीमध्ये. त्यानंतर 76% लक्षात ठेवा ह्या नफ्यामध्ये आहेत. ह्या ज्या बिगर कृषी पर्याय आहेत ना, ह्या टोटल 100% समजा बिगर कृषी असतील, त्यापैकी 76% ज्या आहेत ना कशा आहेत? तर नफ्यामध्ये आहेत. बाकीच्या आपण 24% म्हणू शकतो तोट्यामध्ये आहेत.
त्याच्यानंतर बघा आता पुढे त्या ग्राहक ग्राहक संस्था, ग्राहकांच्या देखील सहकारी संस्था असतात. तर त्या सगळ्यांची शिखर संस्था कुठली? महाराष्ट्र राज्य सहकारी ग्राहक मतदारसंघ त्यांची शिखर संस्था आहे ही, राईट. आणि त्या काय करतात, जिल्हा स्तरावर ज्या काय घाऊक सहकारी ग्राहक भांडार असतात ना, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचं हे काम करत असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे घाऊक सहकारी ग्राहक भांडार काय करतात, तर प्राथमिक वाल्यांना माल वितरित करतात. म्हणजे बघा ॲपेक्सवरून जिल्ह्यावरून काय केलं जातं, खालच्या प्राथमिक ग्राहक भांडारांना माल वितरित केला जातो. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या तीन टप्प्यावर पाहतो. तुम्हाला सांगितले की 3 टियर देखील आपण तशा प्रकारे म्हणू शकतो. त्यानंतर इतर सहकारी संस्था, तर इतर सहकारी संस्था किती आहेत जवळपास, त्याच्यापैकी विचार केला तर जवळपास सव्वा लाख, सॉरी 1,25,632 एवढ्या गृहनिर्माण संस्था आहेत सहकार्यामध्ये. किती? जवळपास 1,25,000 म्हणजे जवळपास 1.25 लाख. ठीक आहे, 1.25 लाख एवढ्या गृहनिर्माण सहकारी संस्था आहेत. त्यानंतर एक महत्त्वाची संस्था आपण पाहूया, त्यांचे महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण वित्तीय महामंडळ मर्यादित, महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण वित्तीय महामंडळ मर्यादित. तर ही संस्था लक्षात घ्या, राज्यामधील गृहनिर्माण पतपुरवठा करणारी मध्यवर्ती संस्था, ॲपेक्स इन्स्टिट्यूट आपण म्हणू शकतो किंवा नोडल म्हणू शकतो. कुठली? महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण वित्तीय महामंडळ मर्यादित. त्याच्यानंतर आपण काही सावकारांना देखील परवाना देऊन तशी परवानगी दिली की तुम्ही लोन देऊ शकता. तर पूर्वीच्या काही लोन देण्यासाठी आपल्याला माहिती की परवाना दिले जात नव्हते, कारण त्याच्यामध्ये काय होतं, शोषण व्हायची. पण आता आपण रेग्युलेट केले त्यांना, तर सावकाराच्या माध्यमातून आपण ते शासन काय करतात, त्यांना परवाना देतो, लायसन्स देतो. त्याद्वारे सावकार काय करू शकतो, लोन देऊ शकतो एका ठराविक लिमिटमध्ये, एका ठराविक इंटरेस्ट रेटने, राईट. अशा प्रकारे आपला सहकार हा जो टॉपिक आहे हा या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद.